हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो मंडळी, मी आज तुमच्यासाठी झटपट आणि कमीत कमी साहित्यात तयार होणारी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांना इझिली डब्यात देखील देऊ शकता. सो तुम्हाला आजची जर रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करायला विसरू नका, कारण की जेही नवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ मिस नाही करणार. तसेच आपल्या चॅनलला रेसिपीच्या व्यतिरिक्त टाकाऊपासून टिकाऊ, डी आय वाय रेमेडीज याच्या रिलेटेड व्हिडिओ आहेत. अजूनही तुम्ही चॅनलला भेट दिली नसेल तर नक्की चॅनलला भेट द्या आणि ते देखील व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता आज आपण आपल्या रेसिपीला लागूया. आजची रेसिपी आहे मिंट rice किंवा पुदिना फ्राईड rice किंवा पुदिना rice अशी बरीच नावं आहेत. तर rice हा प्रकार म्हटला म्हणजे हा येतो दक्षिण भारतातला. सो दक्षिण भारतीय शैलीतील पुदिना तांदूळ हा त्याच्या साधेपणा, चव आणि ताजेतवाने सुगंधासाठी नेहमीच विजेता असतो. यासाठी आपण ताज्या पुदिनाचा वापर करायचा एक उत्तम मार्ग आहे. पुदिना फ्राईड rice चवीला छान असतो, मुलांना हा rice सर्रास आवडतो. या rice ला पुदिन्याचा सुगंध येतो आणि त्यामुळे तो चविष्टही असतो. तसेच यासाठी मी आधी दोन कप तांदूळ धुवून त्याचा मोकळा भात शिजवून घेतला आहे. कधी कधी आपल्याकडे भातही शिल्लक राहतो, मग या भाताचे आपण काय करावे असा प्रश्न आपल्याला पडतो. तेव्हा अशा प्रकारचा rice बनवू शकतो, म्हणजे हे एक छान ऑप्शन आहे. तसेच या ठिकाणी मी पुदिना दोन कप किंवा दोन वाटी पुदिनाची पानं, एक तर दोन हिरवी मिरची, आले, लसूण आणि थोडं पाणी घालून याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली आहे. साईडला मी या ठिकाणी माझ्याकडे अवेलेबल असलेले बीन्स, वाटाणा, बटाटा, फ्लावर यांचे काप करून ह्या सर्व भाज्या मी वाफवून घेतल्या आहेत. भाज्या ह्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायच्या असतील तर टाका, नाहीतर नाही टाकल्या तरी छानच लागतो हा rice. तसेच भाज्यांच्या व्यतिरिक्त तुम्ही या ठिकाणी पनीरचे छोटे छोटे पीसेस देखील टाक त्यात ॲड करू शकतात किंवा कॉर्न देखील ॲड करू शकता. आता मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहेत. त्यामध्ये मी सुरुवातीला काजूचे काप गुलाबी रंगावर परतून घेतले आहे. मग त्यामध्ये मी तमालपत्र, लवंग, दालचिनी, मसाला फूल असा खडा मसाला घालून दोन ते तीन मिनिट छानपैकी परतून घेते. आता या गरम तेलात मी या भाज्या थोड्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून त्या भाज्यांमधलं मॉइश्चर कमी होऊन जाईल. आता या ठिकाणी मी कढईत तेल घेऊन एक टेबलस्पून जिरे, खडा मसाला टाकून आणि आपण जी पुदिनाची पेस्ट तयार केली होती ती यात ॲड करून दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतून घेत आहे. यात आता आपण सुके मसाले देखील ॲड करून घेऊया.
हे सुक्या मसाल्यांमध्ये मी धने पावडर, हळद टाकून घेते. लाल तिखट देखील ऑप्शनल आहे, पण ऑलरेडी मी पुदिनाच्या पेस्टमध्ये हिरवी मिरची घातली होती म्हणून मी या ठिकाणी लाल तिखट स्किप केलं आहे. आता यात आपण फ्राय केलेल्या भाज्या घालून घेऊया आणि भाज्यांच्या जागी तुम्ही पनीर देखील या ठिकाणी ॲड करू शकता. भाज्या आणि पुदिना पेस्ट हे सर्व एकजीव करून घेऊया. छान मिक्स झाल्यानंतर यात टाकूया तो आपला स्टीम rice. rice आणि सर्व मसाले भाज्या या छानपैकी या ठिकाणी आपण एकजीव करून घेऊया. सर्व छान मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की किती छान रंग आलाय तो आपल्या या भाताला. आता यात मी एक लिंबाचा रस आणि चवीनुसार नमक ॲड करते. मी ऑलरेडी भात शिजविताना मीठ घातलं होतं, त्यामुळे या ठिकाणी मी मीठ हे थोडं बेतानेच घालते. आता हे सर्व एकजीव करून घेऊन छान दहा मिनिटांसाठी मंद आचेवर एक वाफ घेऊन घेऊया. दहा ते पंधरा मिनिटांनंतर छान एक वाफ घेतल्यानंतर या ठिकाणी मी तळून घेतलेले जे काजू होते ते आणि यासोबत चेरी यात टाकून घेते. चेरी आणि काजू हे या ठिकाणी ऑप्शनल आहेत. सो गाईस, या ठिकाणी रेडी आहे आपला डिलिशियस असा मिंट rice और पुदिना rice. सो तुम्ही बघू शकता की किती सुंदर आणि स्वादिष्ट असा गरमागरम पुदिना राइस आपला तयार आहे. तुम्ही हा पुदिना राइस पापड आणि लोणच्यासोबत देखील सर्व करू शकता किंवा तुम्ही रायत्यासोबत देखील याला एन्जॉय करू शकता. सो गाईस, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमची एक कमेंट आणि एक लाईक जाता जाता नक्कीच देऊन जा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं मनापासून सर्वांचं धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, पण त्यासाठी तुम्हाला चॅनल.